राज्याचं लक्ष बीड विधानसभा मतदारसंघाकडे लागलं होतं. 2019ला क्षीरसागर काका पुतण्यामध्ये थेट लढत झाली होती आणि आता या बीडमध्ये चौरंगी लढत झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र जी थेट लढत आहे ती क्षीरसागर बंधूंमध्ये झाली. जे विद्यमान आमदार आहेत sandeep kshirsagar वर्सेस या ठिकाणी महायुतीचे उमेदवार डॉक्टर yogesh kshirsagar यांच्यामध्ये थेट लढत झाली. यामध्ये जर आपण प्रामुख्याने संभाव्य विजयी उमेदवार कोण असेल असा जर विचार केला तर या ठिकाणी जे yogesh kshirsagar आहेत यांची काहीशी जमेची बाजू आपल्याला पाहायला मिळाली, कारण की जे मुंडे बहीण भाऊ आहेत त्यांनी थेट त्यांची जी ताकद आहे ती योगेश क्षीरसागरांच्या बाजूने उभा केली होती. त्याचबरोबर जे 2019ला काका जयदत्त क्षीरसागर हे संदीप क्षीरसागरांच्या विरोधात उभे होते, तेच काका जयदत्त क्षीरसागर यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज मागं घेत थेट yogesh kshirsagar यांना जाहीर पाठिंबा दिला आणि या ठिकाणी योगेश क्षीरसागरांसाठी त्यांनी जाहीर सभा देखील केल्या. तर दुसरीकडे संदीप क्षीरसागर यांच्यासाठी खुद्द शरद पवार यांनी बीड शहरामध्ये जाहीर सभा केली. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणचं जे राजकीय वातावरण आहे ते या ठिकाणी बऱ्यापैकी जे मराठा बांधव आहे, जातीय समीकरण जर पाहिलं तर या ठिकाणी संदीप क्षीरसागरांना या ठिकाणी निवडलं गेलं. संदीप क्षीरसागर हे तुतारी चिन्हाकडून या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात होते, तर या ठिकाणी घडी चिन्हाकडून yogesh kshirsagar होते. मात्र योगेश क्षीरसागरांची या ठिकाणी जरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काट्याची टक्कर जरी झाली असली तरी या ठिकाणी योगेश क्षीरसागरांची बाजू जी आहे ती काहीशी जमेची वाटत आहे आणि त्यामुळंच डॉक्टर yogesh kshirsagar हे बीड विधानसभा मतदारसंघामध्ये संभाव्य विजयी उमेदवार वाटतायत आणि तशी राजकीय चर्चा आणि जनतेमध्ये देखील चर्चा आहे. त्यामुळं आज जरी या ठिकाणी संभाव्य विजयी उमेदवार योगेश क्षीरसागरांचं नाव समोर येत असलं तर येणाऱ्या 23 तारखेला नेमकं गुलाल कोण उधळणार हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे.